जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
नवी दिल्ली येथून. गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर नामदेवराव किरसान यांनी संसद भवनाच्या मकरद्वारासमोर महाराष्ट्रातील खासदारांनी दुधाला योग्य दर मिळण्यासाठी निदर्शने केली. यावेळी गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर नामदेवराव किरसान यांनी सुद्धा या निदर्शनामध्ये सामील होऊन भाववाढविषयी त्यांनी यावेळी निदर्शन केले आहे.
पाहिजे. शेतकऱ्याच्या दुधाचे दर वाढलेच पाहिजे. शेतकऱ्याच्या दुधाचे दर वाढलेच पाहिजे. दुधाची पावडर बाहेर देशात परदेशात निर्यात केलीच पाहिजे. शेतकऱ्याच्या दुधाची पावडर परदेशात निर्यात केलीच पाहिजे. पावडरला निर्यात करताना अनुदान दिलंच पाहिजे. पावडरला निर्यात करताना अनुदान दिलंच पाहिजे. पावडरला निर्यात.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.